नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण नाश्त्यासाठी, आज शनिवार आहे ना, शाळेत मुलांसाठी छान असे उपीट करणार आहोत. खूप छान असे नाश्ता सेंटर सारखे उपीट तयार होते आणि एकदम असे भन्नाट आणि चवीला एकदम चमचमीत आणि झणझणीत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. येथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. तो चांगला थोडंसं तेल टाकून खरपूस भाजून घ्यायचा आहे. जास्त पण नाही जास्त लाल करायचा. थोडासा सुगंध यायला लागला की मग गॅस बंद करायचा आहे. आता बघू शकता आपला रवा छान असा भाजत आलेला आहे. आता आपण काय काय लागतं उपीटसाठी बघूया. येथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन कांदे, दोन टोमॅटो, कढीपत्ता आणि भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतलेली. आता हे सर्व आपण चिरून घ्यायचे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरच्या बारीक कापून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं रवा जो भाजलेला होता ना तो आपण सेपरेट ताटामध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये एक वरगळ तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा जिरा. जिरा देखील छान असं फुलू द्यायचं आहे. जिरे फुललेले आहेत आता आपले, तर त्यामध्ये आता टाकूया फ्रेश असा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला असा तळून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. कढीपत्ता चांगला कडक झाला की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे चांगला लालसर रंगावर. थोडंसं मीठ टाकायचं आहे कांदा परतताना, त्यामुळे आपला कांदा लवकर मऊ होतो. थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे, त्यामुळे आपला कांदा लवकर परतला जातो. बघू शकता आता कांदा परतत आलेला आहे ना. थोडे भाजलेले शेंगदाणे घेतलेले मी आहे, असे कडक भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. वाटलं तर तुम्ही अगोदर फोडणीच्या अगोदर शेंगदाणे तळून पण घेऊ शकता. इथे माझ्याकडे होते ना ऑलरेडी, मग मी तेच घेतले. मिरच्या कापून टाकलेल्या आहेत त्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे मिरच्या पण. आता चांगला कांदा आहे ना गुलाबी रंगावर परतलेला आहे ना, तर बारीक कापलेले आपले टोमॅटो होते ना ते देखील असे परतून घ्यायचे आहे. आता गॅस वाढवला तरी चालेल. टोमॅटो चांगले मऊ झाले की एक चमचा हळद टाकायची आहे.
परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता सगळे परतून झाले ना तर आपला रवा जो आपण बाजूला भाजलेला रवा ठेवलेला होता ना तो तो टाकायचा आहे. शक्यतो उपीट करताना थोडासा जाडसर रवाच घ्यायचा, बारीक रवा अजिबात घ्यायचा नाही. बारीक रवा जर घेतला ना तर उपीट आपलं चिकट होऊ शकतं, असं मोकळं सुटसुटीत अजिबात होणार नाही आहे. आता बघू शकता आपले कांदा टोमॅटोसोबत आता रवा देखील आपला चांगला एकदा परतून घ्यायचा आहे. आणि एकीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. दोन वाट्या आपलं रवा होता ना तर मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. रवा बारीक किंवा जाड यावर तुमचं पाण्याचं प्रमाण अवलंबून असू शकतं. आता जाड रव्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि हलवून घेतलेलं आहे. आता मीठ चांगलं हलवल्यानंतर परत एकदा ना अर्धी वाटी दही घ्यायचं आहे, फेटून घेतलेलं दही असतं ना ते दही घ्यायचं आहे आणि आपल्या उपीटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दही मिक्स झालं ना त्यानंतर आपण आहे ना थोडंसं चवीनुसार साखर टाकू शकता. साखरे साखर जर तुम्हाला आवडत नसेल ना नका टाकू. आता इथे माझ्या मुलींना साखर आवडते ना, दह्यानी साखर आवडते उपीटमध्ये, म्हणून मी टाकलेली आहे थोडीशी साखर. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे साखर टाकून आणि चार ते पाच मिनिटासाठी आपलं उपीट वाफून घ्यायचं आहे. आता चार ते पाच मिनिटासाठी वाफवलेलं आहे उपीट आपलं. बघू शकता किती मोकळं सुटसुटीत असं उपीट तयार झालेलं आहे. आता उपीटवर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर कोथिंबीर आपली मिक्स झालेली आहे ना, तर आपलं उपीट आता रेडी झालेलं आहे. आता आपण सर्व करून घेऊ शकतो. खूप छान लागते. तर कशी वाटली उपीटची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि खूप सोपा आणि साधा हा नाश्त्याचा प्रकार आहे जो मुलांना देखील सर्वांनाच आवडतो. अशा पद्धतीने उपीट करून बघा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.